एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी Infosys कंपनीतील चारशे कर्मचाऱ्यांना एक ईमेल प्राप्त झाला. त्या ईमेलमध्ये त्यांचे टर्मिनेशन लेटर होते आणि त्यांना ते सही करून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कंपनी सोडण्याचे आदेश देण्यात आले होते. हा निर्णय त्या कर्मचाऱ्यांसाठी प्रचंड धक्कादायक होता, कारण एका क्षणात त्यांच्या स्वप्नांचा अक्षरशः चक्काचूर झाला होता. मित्रांनो, प्रत्येक विद्यार्थ्याचे स्वप्न असते की बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर जेई परीक्षा क्लिअर करून तो इंजिनियर व्हावे आणि मग Infosys सारख्या मोठ्या कंपनीत उच्च पगाराची नोकरी मिळावी. एखादी नोकरी लागली की मग पुढच्या गोष्टींची यादी तयार होते, घर घेणे, गाडी खरेदी करणे, आर्थिक स्थिरता मिळवणे. मित्रांनो, I T सारखा जॉब म्हणजे ए सी ऑफिस, पी सीवरती काम आणि वर्क फ्रॉम होम सारखे फायदे. त्यामुळे ते एक सुरक्षित आणि आरामदायी नोकरी म्हणून सुद्धा याकडे बघितले जाते. त्यामुळे गेल्या काही वर्षापासून तरुणांचा कल हा मोठ्या प्रमाणात I T सेक्टरकडे गेलेला आपल्याला लक्षात येतो. Infosys सारख्या कंपनीत सिलेक्शन होणे हे प्रत्येक इंजिनियरचे स्वप्न असते, कारण अशा कंपनी भरघोस पगार देतात, उत्कृष्ट संधी आणि मोठ्या मोठे मोठे पॅकेज सुद्धा देत असतात. कंपनी अशा प्रकारच्या कंपन्या ज्या आहेत त्या फ्रेशर्सना वर्षाला बारा ते अठरा लाखांचे पॅकेज देत असतात. तर सिनियर इंजिनियर असाल किंवा मॅनेजर असाल तर तीस ते तीस लाखांच्या पुढे पगार मिळत असतो. या आकर्षक पॅकेजमुळे अनेक तरुण या नोकरीसाठी मेहनत घेतात. मात्र Infosysच्या अचानक घेतलेल्या या निर्णयामुळे या कंपनीत काम करणाऱ्या कर्मचारी किंवा भविष्यात काम करू इच्छित असणारे काही जे विद्यार्थी आहेत हे मोठ्या संकटात सापडलेले आहेत. मित्रांनो, हे Infosysचं हे प्रकरण नेमकं काय आहे हे एकदा आपण थोडक्यात समजून घेऊया. Infosysने ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांची भरती केली होती. विशेष म्हणजे ही जी भरती होती ती फ्रेशरसाठी एक मोठी संधी होती. Infosys कंपनीने म्हैसूर कॅम्पसमध्ये या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिले होते. मात्र ट्रेनिंग दरम्यान झालेल्या परीक्षेत नापास झालेल्यांना थेट नोकरीतून काढण्यात काढून टाकण्यात आलेले आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार प्रत्येक कर्मचाऱ्यांना तीन संधी देण्यात आल्या आणि मूल्यांकनात उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आले होते. आणि हा नियम कंपनीच्या करारात आधीपासून नमूद आहे आणि गेल्या दोन दशकापासून लागू आहे असंही कंपनीचं म्हणणं आहे. या निर्णयामुळे मात्र चारशे कर्मचाऱ्यांवरती बेरोजगाराचं संकट आलेलं आहे. मित्रांनो, या निर्णयामुळे प्रभावित झालेल्या कर्मचाऱ्यांच्या मते कंपनीने जाणीवपूर्वक कठीण परीक्षा घेतली होती, ज्यामुळे त्यांना नोकरी गमावी लागली. काही कर्मचाऱ्यांनी आरोप केलेले आहे की कर्म कंपनीतील नियम कठोर आहेत आणि कामाच्या वेळेत मोबाईल वापरण्यास सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे. यासाठी बाउन्सर्स किंवा सुरक्षा रक्षक कंपनीने तैनात केलेले आहे, जे कर्मचाऱ्यांना फोन वापरू देत नाही. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. मित्रांनो, ही बाब जेव्हा I T कर्मचारी संघटनेपर्यंत पोहोचल्यावर त्यांनी कामगार आणि रोजगार मंत्रालयाकडे अधिकृत तक्रार नोंदवलेली आहे आणि Infosysच्या विरोधामध्ये कठोर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. याआधी दोन हजार एकोणीसमध्ये Infosysने दहा टक्के म्हणजेच सुमारे दहा हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले होते. त्यावेळी टेक महिंद्रा, विप्रो आणि टेस्ला सारख्या कंपनीने सुद्धा मंदीमुळे कर्मचाऱ्यांना नोकरीवरून कमी केलेले होते, आपण सर्वांनी बघितलेले आहे. मात्र यावेळी Infosysने मंदीचे कारण न देता केवळ एका टेस्टच्या आधारावर कर्मचाऱ्यांना काढून टाकलेले आहे. म्हणून प्रश्न निर्माण होतो की जर कंपनीला इतक्या मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांना नोकरीवरून कमी करायचे होते तर मग एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती का केली? आणि जर भरती केलीच होती तर अवघ्या पाच महिन्यात कंपनीला आर्थिक अडचणी का आल्या? हे आर्थिक मंदीचे परिणाम आहेत का? आणि मित्रांनो, हे प्रश्न अद्याप सुद्धा अनुत्तरित आहेत. आणि या संपूर्ण प्रकरणावरती मित्रांनो तुमचं काय मत आहे आम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.